सह्याद्री महाराष्ट्राचा मुकुटमणी, 426 चौरस किलोमीटरचा स्वर्ग, शेकडो प्राण्यांच्या प्रजाती आणि लाखो प्रकारची वनसंपदा. पण त्या लाखो प्रकारच्या झाडांमध्ये एक झाड असं आहे जे या जंगलातून नामशेष करण्याचा आदेश काढण्यात आला. हे झाड आहे निलगिरी. याच निलगिरी झाडांच्या नंदनवनाच्या दिशेनं NDTV मराठीची टीम निघाली थेट सह्याद्रीच्या घनदाट अभयारण्यात. 1985 साली हा संपूर्ण परिसर अभयारण्यासाठी राखीव केला. जंगलाची घनता वाढवण्यासाठी निलगिरीची लागवड केली गेली. पण हीच निलगिरीची झाडं आता या अभयारण्याच्या मुळावर उठली आहेत. कोकण कृषी विद्यापीठानं दिलेल्या अहवालानुसार कोयना वाईल्ड लाईफ सेंच्युरीनं निलगिरीचा अभ्यास केला. निलगिरीच्या झाडामुळे आसपासची जमीन नापीक होते, त्यामुळे त्या परिसरात इतर झाडं जगू शकत नाहीत. परिणामी जंगलाची घनता कमी होण्याचा धोका आहे. इतर प्रजातीही धोक्यात येण्याची शक्यता आहे. त्यामुळे निलगिरीची झाडं समूळ नष्ट करून स्थानिक आणि जंगली झाडांची लागवड करा असा सल्ला या अहवालात देण्यात आला आहे.
नाही, इतर झाडांना आपल्याला डायरेक्टली धोका तयार होतो असं डायरेक्टली म्हणता पण येणार नाही. कारण जर आता आंध्र प्रदेश सारखं राज्य आहे, तर ज्यांनी बाबा त्याची शेतीच केलेली आहे, म्हणजे शेतीच्या ठिकाणी लोकांनी ती झाडं लावलेली आहेत. फक्त आपण प्लांटेशन थांबवलेलं आहे, त्याच्याऐवजी पर्यायी दुसरे जी झाडं आहेत, जी लोकलची जी झाडं आहेत, तर त्यांना आपण जास्त प्रमोट करतोय त्याच्याऐवजी.
सर, अंदाजे कधीपासून ती झाडं बंद केली लावायची?
साधारणतः 1970-80च्या दशकामध्येच आपण त्याला थोडंसं थांबवलेलं आहे.
निलगिरीच्या समूळ उच्चाटनाचा निर्णय हा सध्या तरी कागदावरच आहे, पण लवकरच या निर्णयाची अंमलबजावणी सुरू होणार आहे. त्यामुळे कोयना धरणालगतच्या शेतकऱ्यांमध्येही कुतूहल आहे.
तर ते ह्यानं काय होते, आपल्या शोसाठी माणूस चार पैसे विक्रीसाठी हे तो लावतेत, नाही तर नाही काय त्याचा उपयोग नाही.
काहीच नाही.
आता हे शेतीला आपल्या बाद होत, पाणी खेचून घेतोय. जर समजा आता इथे बोर मार पाणी जर असला तर ते आमचं लांब पाणी आहे थोडं, म्हणजे ते पाणी सुद्धा खेचून घेतं.
बर हा. बर, म्हणजे ह्याला बोर मारली बाजूला तरी येत नाही, ह्याच्या खाली लावलेली शेती येत नाही, दुसरी झाडं पण मोठी कुठं दिसत नाहीत, म्हणजे हे सगळं पोरकं
नाही नाही येत नाही. हो, जळून जाते. त्या पाल्याना आग असते त्याला, त्या पाल्याला आग असते, त्याच्यामुळे हे मिरगिलचा काही उपयोग नाही.
बर. कोयना धरणापासून आणि कोयना जंगलापासून अवघ्या काही अंतरावर असलेल्या शेतकऱ्यांनी आपल्या जमिनीमधील निरगिलीची झाडांची अशा पद्धतीने कत्तल करायला सुरू केलेली आहे.
काही दिवसांमध्ये या खाजगी जागांमधली कत्तल सुरू होईल, त्याच्यावरती वन विभाग कुठलीही कारवाई करू शकत नाही, कारण का ह्या झाडांची कत्तल करायला त्यांची परवानगी घ्यावी लागत नाही. मात्र आता कालांतरानं वन विभागाच्या हद्दीतीलही या निलगिरीच्या झाडांची कत्तल दिसू शकेल, त्यात वावगं नाही ठरणार.
येत्या काही दिवसात वनविभाग ऑपरेशन निलगिरी हटावची मोहीम हाती घेणार आहे आणि जेव्हा ती मोहीम सुरू होईल तेव्हा सह्याद्रीतला काही भाग बोडका होण्याची शक्यता आहे. पण ज्या वेगानं या झाडांची कत्तल होईल त्याच्या कैक पट वेगानं नव्या झाडांची लागवड आणि त्यांचं जतनही होणं गरजेचं आहे. तसं झालं नाही तर रोगापेक्षा इलाज हा भयंकर ठरेल. Rahul Tapase, NDTV Marathi, Satara.